शिवीगाळ करणाऱ्या मनमाड रेल्वे पोलीस निरीक्षकावर मनमाड शहर पोलिसात गुन्हा दाखल. मनमाड शहरातील अमोल दंडगव्हाळ यांच्या मोटारसायकलला दिनांक 28/7/2024 रोजी रात्री 11 वाजून 20 मिनिटं ते 11 वाजून 30 मिनिटं वाजेच्या दरम्यान त्यांनी 7 वर्षीय मुलगी हिला घेऊन घरासमोर मोटारसायकल क्रमांक MH 41 S 3245 या मोटारसायकलवरून उतरत असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या महेंद्र XUV गाडी, जिच्यावर भारत सरकार असं नाव असलेली गाडी क्रमांक MH 41 AS 7861 या गाडीने पाठीमागून धक्का देत सदर गाडीचे मालक नामे संदीप कुमार सुंदरसिंग देशवाला, RPF police निरीक्षक, राहणार मनमाड याने गाडीची काच खाली करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून गाडीतून खाली उतरून मी कोण आहे तुला माहिती नाही, तुला तुझ्या पोरी सकट इथून कपडे काढून मारेल, तसेच गलिच्छ व अश्लील भाषेत शिवीगाळ केल्यानं अमोल दंडगव्हाळ यांनी मनमाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. वाहनाचे धक्क्याचा तसेच शिवीगाळ करण्याचा आवाज ऐकून माझे कुटुंबीय व माझ्या आजूबाजूला राहणारे अफरोज रफिक आत्तार व इतर लोक जमा झाले असता त्यांचे समक्ष देखील सदर इसम याने वाईट साईट बोलत जीवे मारण्याची धमकी दिल्यानं जमलेल्या लोकांनी सदर इसम संदीप कुमार सुंदरसिंग देशवाला यास तुम्ही दारूच्या नशेत गाडी भरधाव वेगाने व निष्काळजीपणे गाडी चालवित होते असा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर इसम याने दारूचे अथवा इतर अंमली पदार्थाचं नशेत शिवीगाळ व दमदाटी केली. संदीप कुमार सुंदरसिंग देशवाला यांनी भरधाव वेगात गाडी चालवून दंडगव्हाळ यांना व त्यांच्या मुलीला धक्का देऊन मुलीस लज्जा उत्पन्न होईल अशा गलिच्छ व अश्लील भाषेत शिवीगाळ व वर्तन केलं. तसेच कुटुंबियांना वाईट साईट शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली म्हणून उलट अरेरावीची भाषा व शिवीगाळ करणाऱ्या मनमाड रेल्वे RPF police निरीक्षकाविरुद्ध अमोल दंडगव्हाळ यांनी मनमाड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर सदर RPF police निरीक्षकाचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेले असून पहाटे उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं कार्य मनमाड शहर पोलिसांतर्फे करण्यात आला अशी मागणी माहिती फिर्यादी अमोल दंडगव्हाळतर्फे देण्यात आलेली आहे.